कागल तालुक्यातील सांगावमाळा परिसरात झालेल्या शर्यतीदरम्यान अनेक जण उभे असलेले बोलेरो जीप गाडी वेगाने धावत होती. अत्यंत वेगात असलेली जीप वळणावर अंदाज न आल्याने जमिनीवर पलटी झाली. यानंतर जीपमध्ये उभे असलेले 8 ते 10 जण थेट जीप खाली आल्याने किरकोळ जखमी झालेत. सुदैवाने कोणासही गंभीर इजा झाली नसली तरी बोलेरो जीप चालक अर्जुन काकासो खोत, वय वर्ष 33, राहणार हडबर गल्ली कागल याच्यावर कागल पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. Police head constable Bhimgonda Maruti Patil यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल झाला असून अर्जुन खोत हा स्वतः जखमी आहे. त्याच्या ताब्यातील बोलेरो कॅम्पर MH 9 DM 7035 ही गाडी हयगयीने आणि निष्काळजीपणे रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगाने चालवून स्वतः आणि गाडीमध्ये बसलेल्या इतर व्यक्तींना जखमी करण्यास कारणीभूत झाल्याबद्दल गुन्हा नोंद करण्यात आला. कागलमध्ये बैलगाडी शर्यतीदरम्यान हा अपघात घडला. सुदैवाने यामध्ये कोणालाही गंभीर दुखापत झाली नसली तरी अपघात फिल्मी स्टाईलने अंगावर शहारा आणणारा होता. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री कोचरगी हे करत आहेत. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.